Cook and Read with Janhavi या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी दाखवणार आहे छोल्यांची रेसिपी. आता हे छोले जे असतात ते स्वादिष्ट लागतात आणि आपण हे जे छोले तयार करणार आहोत ते कमी तेलात आणि कमी मसाल्यांचा वापर करून करणार आहोत. त्याच्यामुळे ते हेल्दी पण होतात आणि चविष्ट पण लागतात. तर अशा छोल्यांसाठी आपण काय काय साहित्य वापरणार आहोत ते आता आपण बघूया. याच्यामध्ये मी छोट्या साईजचे छोले घेतलेले आहेत आणि हे रात्रभर मी भिजवून ठेवले आणि सकाळी आपल्याला आपले तयार होतात छोले करण्यासाठी. तर हे चांगले फुगतात. त्यानंतर गरम पाण्यामध्ये मी याला शिजवून घेतलं. याला कमीत कमी 15 मिनटं मी शिजवलं, 3 ते 4 शिट्ट्या देऊन. त्यानंतर आपण जे मसाला याच्यात वापरणार आहोत त्याच्यासाठी आपण एक कांदा मोठा, एक टोमॅटो, 2 मिरच्या यांचा वापर करणार आहोत आणि आलं लसूण पेस्टही वापरणार आहोत. सगळ्यात प्रथम तर आपण कांदा आणि टोमॅटो यांचं वाटण तयार करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याला आपण तेलामध्ये परतणार आहोत. तोपर्यंत आपले छोले छान वाफून तयार आहेत आणि हे छान शिजलेले आहेत. हे व्यवस्थित शिजणं खूप गरजेचं आहे, कारण असं व्यवस्थित शिजले की ते टेस्टलाही छान लागतात. आणि त्याचं पाणी मी काढून घेतलेलं आहे, तेच पाणी आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. तर एक चमचा तेलामध्ये हे जे आपण कांदा टोमॅटोचं वाटण केलं होतं त्याला छान परतून घेतलं. जोपर्यंत त्यातलं सगळं पाणी कमी होत नाही तोपर्यंत त्याला छानपैकी आपण फ्राय करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एकदम मस्त हे वाटण मिळतं, जे की छोल्यांचा स्वाद अजूनच वाढवतं. त्यानंतर आपण एक वेगळी स्टेप याच्यात ही करणार आहोत की परत थोडा अर्धा चमचा तेल टाकून त्याच्यावर थोडी आलं लसूण पेस्ट टाकून हे जे आपण शिजवलेले छोले आहेत ते पण याच्यावर छान परतून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही परतून घेतलं की छोल्यांचा स्वाद अजून वाढतो. तर त्याला 1-2 मिनटं छान परतून घेतल्यानंतर आपण परत फोडणी तयार करणार आहोत. त्यामध्ये थोडं जिरं, हिंग, एक मिरची आणि त्यानंतर आपले रेग्युलर मसाले आणि त्याचबरोबर आपण छोले मसाला घातलेला आहे. त्यानंतर हे जे छोल्यांचंच पाणी होतं ते थोडं घातलेलं आहे आणि छानपैकी आपण परत त्याची छान ग्रेव्ही तयार करून घेतली आहे. थोडी कोथिंबीर पहिलेही घालायची त्यामध्ये, त्याला छान थोडा वेळ परतून घ्यायचं आणि मग छोले घालायचे आणि परत त्याला छान मिक्स करायचं. परत उरलेलं थोडं छोल्यांचंच पाणी आपण घातलं आहे. आपल्याला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे पाण्याची त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं. त्यानंतर कसुरी मेथी आणि थोडीशी आमचूर पावडर घालून घेतली. वरतून कोथिंबिरीने छान गार्निश केलं, एक उकळी येऊ दिली आणि एकदम टेस्टी झटपट होणारे आणि कमी तेलातले आपले छोले झाले तयार.